महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज आज आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत. या राज्यामध्ये दोन आंदोलनं सोबत झाली, मराठा बांधवाचं, धनगर बांधवाचं. राज्य सरकारनं मराठा समाजाला विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण दिलेलं आहे. तसंच त्याचसोबतच धनगर बांधवांनी चौंडी येथे यशवंत सेनेच्या वतीनं आम्ही उपोषण केलेलं होतं, सोबत आंदोलन झालं, परंतु धनगर समाजाच्या तोंडाला या राज्य सरकार पाणी पुसतंय. आता अधिवेशन सुरू आहे, याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही मुंबईकडे निघालो आहोत. गेल्या 75 वर्षापासून धनगर समाज घटनेनं दिलेल्या ST आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी करतो, परंतु गेल्या 75 वर्षात कुठल्याही सरकारनं ती पूर्ण केलेली नाही. आज राज्य सरकारच्या विरोधामध्ये, राज्य सरकार हे धनगर विरोधी आहे असं आजकाल आम्हाला वाटतंय. या सरकारच्या विरोधात आम्ही पुढे निघालेलो आहोत. जर आरक्षण अंमलबजावणी नाही झाली तर हे सरकार जातीयवादी सरकार आहे, हे सरकार धनगर विरोधी सरकार आहे आणि याच्यापुढे सरकारच्या विरोधामध्ये तीव्र अतितीव्र आम्ही आंदोलन करणार आहोत. बाळासाहेब दोडतले, यशवंत सेना राष्ट्रीय अध्यक्ष, माजी राज्यमंत्री.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?